नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण मुळ्याची पूर्ण वाढ झाली आहे हे कसे ओळखायचे ते आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा दिसतोय, हा आहे मुळा. हा ह्या मुळ्याची पूर्ण वाढ होण्यासाठी साठ दिवस लागतात पूर्ण वाढ होण्यासाठी. आणि हा हा जो मुळा आहे तो हा जो आपल्या बोटाचे जे दोन पेर असतात किंवा दीड ते दोन इंच अंतर जमिनीपासून वर आला हा मुळा, हा दिसतोय की याची पूर्ण वाढ झाली हे ओळखायचे. आणि त्यावेळेस तो मॅच्युअर झाल्यामुळे आपण मग या पद्धतीने काढू शकतो. हा खाण्यासाठी ही साईज योग्य आहे, हा कवळा लागणार. आणि तुम्ही जास्त ह्यातून जाड खाल्ला की त्यात आतमध्ये पोकळ होत जातो, मग त्याची टेस्टमध्ये फरक पडतो. आणि त्याच्या पाल्याची सुद्धा आपण कवळ्या पाल्याची भाजी सुद्धा करू शकतो आपण मेथीसारखी. ह्या साईजचे मुळे आपण खाण्याजोगे आपण काढू शकतो आणि ह्याची पाल्याची मुळ्याची भाजी सुद्धा करू शकतो आणि सॅलड म्हणून मुळा आपण खाऊ सुद्धा शकतो ह्या साईजचा.